नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आई बाबाविषयी विशेष अशी एक कविता पाहणार आहोत. कवितेचे बोल आहेत, आई वडील आले माझ्या वाट्याला. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. बंगला गाडी गेली वाटणीत मोठ्याला, बंगला गाडी गेली वाटणीत मोठ्याला, घराजवळची बाग मिळाली धाकट्याला, घराजवळची बाग मिळाली धाकट्याला, सुपीक शेतीची जागा दिली छोट्याला, सुपीक शेतीची जागा दिली छोट्याला. किती माझे भाग्य, किती माझे भाग्य, आई वडील आले माझ्या वाट्याला, आई वडील आले माझ्या वाट्याला. पंच जमले होते आम्ही वाटणी करताना, पंच जमले होते आम्ही वाटणी करताना, आगीत तेल घालत होते आम्हा भांडताना, आगीत तेल घालत होते आम्ही भांडताना. त्यांना आनंद होत होता घर विभंगलेलं दिसताना, त्यांना आनंद होत होता घर विभंगलेलं दिसताना. सगळ्यात धनसंपत्ती हवी होती मोठ्याला, सगळ्यात धनसंपत्ती हवी होती मोठ्याला. किती माझे भाग्य थोर, आई वडील आले माझ्या वाट्याला, किती माझे भाग्य थोर, आई वडील आले माझ्या वाट्याला. संपत्ती नावावर करण्याची प्रत्येकाला झाली होती घाई, संपत्ती नावावर करण्याची प्रत्येकाला झाली होती घाई. आम्हाला कोण सांभाळेल या आशेने बघत होते बाबा आई, आम्हाला कोण सांभाळेल या आशेने बघत होते बाबा आणि आई. आई बाबा माझ्याकडे चला म्हणायला पुढे कोणीच सरकला नाही, आई बाबा माझ्याकडे चला म्हणायला पुढे कोणीच सरकलं नाही. मला कळतच नव्हतं, मला कळतच नव्हतं माझ्या वाट्याला येईल का काही, माझ्या वाट्याला येईल का काही. दागदागिने आईचे दिले पंचांनी धाकट्याला, दागदागिने आईचे दिले पंचांनी धाकट्याला, मात्र आई वडील आले माझ्या वाट्याला, मात्र आई वडील आले माझ्या वाट्याला. किती माझे भाग्य थोर, किती माझे भाग्य थोर, आई वडील आले माझ्या वाट्याला. सगळे खुश झाले बनून करोडपती, सगळे खुश झाले बनून करोडपती, फक्त आई वडील हीच माझी मोठी संपत्ती, फक्त आई वडील हीच माझी मोठी संपत्ती. आई वडिलांच्या आशीर्वादाने मला मिळाली सुखशांती. आई वडिलांच्या आशीर्वादाने मला मिळाली सुखशांती. शेवटी आई वडिलांचा आशीर्वाद येईल कामी अंती. शेवटी आई वडिलांचा आशीर्वाद येईल कामी अंती. किती नशीबवान मी, किती नशीबवान मी, काहीच कमी नाही माझ्या साठ्याला, काहीच कमी नाही माझ्या साठ्याला. किती माझे भाग्य थोर, आई वडील आले माझ्या वाट्याला. किती माझे भाग्य थोर, आई वडील आले माझ्या वाट्याला, आले माझ्या वाट्याला.